बाळापूर तालुक्यातील वाडेगाव येथील ज्येष्ठ पत्रकार तथा संपादक, दिग्दर्शक, गीतकार, लेखक तसेच शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ साहित्यिक, कवी, साप्ताहिक सत्य चळवळचे संस्थापक संपादक किशोर जयराम अवचार यांना भीमगीत गायनातून आदरांजली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पत्रकार संघ वाडेगाव तसेच समस्त गावकऱ्यांच्या वतीने अशोकनगर येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासह कालकथित किशोर जयराम अवचार यांच्या प्रतिमेला अवचार कुटुंबियांनी तसेच उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन केले. तर आयोजित भीमगीत गायनासाठी राज्यातील सुप्रसिद्ध गायिका सपनाताई खरात तसेच मांडा कव्वाल देवा अंभोरे, ज्येष्ठ कवी गायक प्रापत सिंग बोदडे यांचे पटशिष्य नागसेनदादा सावदेकर, एस एस हातोले व धम्मानंद शिरसाट, राजेश जंजाळ, आतिश डोंगरे व पत्रकार राजकुमार चिंचोलकर, राहुल सोनवणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. तर त्यावेळी देवा आंभोरे यांनी वंदनगीत गाऊन सुरुवात केली. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंदन जंजाळ यांनी तर आभार सपनाताई खरात यांनी मानले. नागरिकांसह महिला भगिनींची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली होती. बाळापूर तालुका प्रतिनिधी चंदन जंजाळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.